आमदार श्रीजया चव्हाण यांनी रोही पिंपळगाव व चिकाळा तांड्यातील नागरिकांचे मानले आभार. ॲडव्होकेट श्रीजया चव्हाण यांनी मुंबई येथे विधिमंडळात भोकर विधानसभा मतदारसंघाच्या आमदारपदाची शपथ घेतल्यानंतर थेट आपला प्रथम दौरा मुदखेड तालुक्यातील रोही पिंपळगाव तांडा, चिकाळा तांडा मोठा, चिकाळा तांडा लहान, गोपाळवाडी, डोणगाव या ठिकाणी भेटी दिल्या. चिकाळा तांडा मोठा येथे माजी जिल्हा परिषद सदस्य बंजारा समाजाचे नेते रोहिदास जाधव यांच्या पुढाकारातून आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रम प्रसंगी भाजपाचे तालुका प्रभारी बाळासाहेब देशमुख बारडकर, तालुका अध्यक्ष बालाजीराव खटिंग पाटील, भीमराव पाटील कल्याणे, मारुती पाटील शंखतीर्थकर, माजी जिल्हा परिषद सदस्य गणेशराव पाटील शिंदे, माजी सभापती डॉक्टर माणिकराव जाधव, रत्नाकर पाटील शिंदे, संचालक गांधी पाटील पवार, युवा नेते रामसिंग चव्हाण, शत्रुघ्न पाटील गणरस, माजी सरपंच मारुती पाटील जाधव, उत्तमराव चव्हाण, विनोद चव्हाण चितगिरीकर, सरपंच शिवराम चव्हाण, माजी सरपंच शिवाजीराव राठोड, रावसाहेब नाईक, देवीदासराव जाधव, सुभाष जाधव, बाबूराव जाधव, चिकाळा तांडा लहान येथील सरपंच पंडितराव चव्हाण, रोही पिंपळगाव तांडा येथील सरपंच भारतबाई राठोड, माजी सरपंच पुंडलिक राठोड, माधव पवार, पोलीस पाटील धारोजी जाधव, लालू राठोड, बळी जाधव, ओमप्रकाश राठोड, प्रभू जाधव, मोहन जाधव, कैलास चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होते. चिकाळा तांडा मोठा येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांशी देखील आपल्या दौऱ्यादरम्यान आमदार श्रीजया चव्हाण यांनी मुक्त संवाद साधला. येथील महिलांनी देखील बंजारा समाजाच्या पारंपरिक गीत गायनाच्या माध्यमातून आमदार श्रीजयाताई चव्हाण यांचे स्वागत केले. तांड्याच्या विकासाची जबाबदारी ताई आपल्यावर आहे, त्यामुळे तांड्याचा सर्वांगीण विकास आपल्या हातून व्हावा असे विचार यावेळी आपल्या मनोगतात माजी जिल्हा परिषद सदस्य रोहिदास जाधव यांनी मांडले. विविध ठिकाणी आयोजित कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार संजय कोलते यांनी केले.
आणि अजून कुठले कुठले सब्जेक्ट शिकता तुम्ही? विज्ञान आहे, मराठी आहे, भूगोल आहे, अजून काय? हिस्ट्री, इतिहास. Very good. मोठं होऊन काय व्हायचंय? ताई, या, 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 इकडे या.
तुम्हाला बघून पोलीस
सगळ्यांना पोलीस व्हायचंय? कोणाला मंत्री व्हायचं नाहीये? नाही?
ताईसारखं मंत्री व्हायचं ना।
बरं, आपल्याला
दीदींसारखं आमदार, खासदार, मंत्री, संत्री व्हायचं ना।
पोलीस आहे, आर्मी आहे, भरपूर काही गोष्ट आहे, डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, मी वकील सुद्धा आहे. मी वकिलीचा अभ्यास केलं, माझ्या आजोबांनी वकिलीचा अभ्यास केलं, मुंबईच्या हायकोर्टात काम केलं. मी वकील पण होऊ शकता तुम्ही, भरपूर काही गोष्टी करू शकतात, पण त्याच्यासाठी आपल्याला पूर्ण शिकावं लागतं, पूर्ण शिक्षण घ्यावं लागतं. इकडे आठवीपर्यंत
देशमुखजी, रोहिदास जाधवजी, भीमराव कल्याणेजी, गांधी पवारजी, गणेशराव शिंदेजी, मुंजाजी चांडाकजी, माणिकराव जाधवजी, उत्तमराव चव्हाणजी, विनोद चव्हाणजी, अमोल राठोडजी, माधव गडजी, शत्रुघ्न गडकरजी, मारुती किरगळे, मारुती जाधवजी, संजय कोरडेजी, रामसिंग चव्हाणजी आणि व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर व तसंच आजी माजी सरपंच, उपसरपंच, तंटामुक्तीचे अध्यक्ष, पोलीस पाटील, नाईक, कारभारी, डाव, असावी नसावी, सगळंच, सर्वांना माझं जय सेवालाल। खरंच भरपूर आनंद झाला आज आपल्या सर्वांना इथे भेटून, बोलून, बघून. आपल्या सर्वांनी इतकं प्रेम दिलं, आशीर्वाद दिलं आणि इतकं सुंदर तुम्ही सर्वांनी डान्स परफॉर्मन्स केलं. तुमचे आभार मानते. आपलं मतदान स्वरूपी मला आशीर्वाद दिलं त्याच्याबद्दल सुद्धा भरभरून आभार मानते.
आपलं एक माझं असं मला असं वाटतं की बंजारा समाजचा आणि माझं एक खूप मोठं संबंध जुळलेला आहे, कारण का माझ्या आयुष्याची पहिली सुरुवात वसंतराव नाईक साहेबांच्या पुतळ्याच्या उद्घाटनाच्या सोहळ्यापासून तिथून सुरुवात झाली. त्याच्यानंतर माझी पहिली भेट जर असेल तर मी तांड्याला दिली असेल. माझ्या प्रचाराची शेवटची भेट मी तांड्याला दिली आणि जिंकून आल्यानंतर सुद्धा पहिली भेट तांड्याला दिली. त्याच्याबद्दल आपल्या सर्वांचं आपुलकी, आपल्या सर्वांचं प्रेम पाहिलं आणि हे प्रेम मतदान स्वरूपी आपण सर्वांनी दिलं. कितीही आभार मानावं ते कमीच राहणार आहे आणि एवढं साथ तुम्ही सर्वांनी दिली त्याच्याबद्दल भरभरून आभार मी सुद्धा आपले करते. तसंच भरपूर काय आम्ही प्रचाराच्या वेळेला आपल्याला सांगितलेलं की मला सुद्धा खूप काही गोष्टी प्रचार आपल्या मतदारसंघासाठी करायचंय, लोकांच्या हितासाठी करायचंय, भोकर मतदारसंघाच्या हितासाठी करायचंय. आपण सर्वांनी सांगितलंच, मामांनी सांगितलं की आपल्याला घरकुलाचे प्रश्न आहे, पाणीचे प्रश्न आहेत, कॅरल गेटचा असेल किंवा आपल्याला रस्ते नाले पाहिजे आणि रोजगार संदर्भात प्रश्न आहे. सर्वात अगोदर जर मला कुठे सुरुवात करायची असेल तर इकडे जे लहान लहान लेकरं बसलेत ते जिल्हा परिषदच्या शाळेला जातात, तर सर्वात जास्त माझं लक्ष मी माझं केंद्रित जिल्हा परिषदच्या शाळेला करायचं इच्छा ठेवते, कारण तिकडे आपल्याला लहान लेकरं जे आपले आहेत ते चांगले शिकले सवरले एक सज्जन नागरिक आपण घडवून आणतो आणि आपल्या गावाची मदत कसं करू शकेल ते शाळापासूनच त्यांची ती एक पुढे चालू होतं, त्यांचे विचार तसे चालू होतात. त्यामुळे शाळेवर माझं जास्तीत जास्त लक्ष नेहमीच असणार आहे. आता सुद्धा गावातून बाहेर पडताना एकदा शाळेला भेट देणार मी. तसंच आपण रोजगार संदर्भात सुद्धा म्हटलात मामा, रोजगार संदर्भात आम्ही म्हटलेलो की रोजगार मेळावे घेणार आहोत, त्याच्या संदर्भात आम्ही प्रयत्न सुरू केलेले आहेत. आम्ही टीम्स सुरू करत प्रयत्न करतोय बनवायचे. पुढच्या 2-3 महिन्यात आम्ही ते टीम्स आपल्या गावात, तांड्यात सगळीकडे पाठवणार आहोत. रोजगार मेळाव्यासाठी तयारी कशी करायला पाहिजे, इंटरव्ह्यूची तयारी कशी करायला पाहिजे, आपण कसे कपडे घालून जायचं, कॉन्फिडन्स आपलं कसं निर्माण करता येईल, ही टीम्स आपल्याला सगळी शिकवणार ते. आणि मग त्याच्यानंतर फेब्रुवारी मार्च महिन्यात जेव्हा रोजगार मेळावे असतील तर आपले युवक सगळे तयार होतील आणि फेब्रुवारी मार्च महिन्यात रोजगार मेळावे घ्यायचे आमचे प्रयत्न राहतील. तसंच महिलांसाठी सुद्धा, महिला असून मला माहिती आहे महिलांना सक्षम करायचंय, महिलांसाठी भरपूर काही गोष्ट करायच्या आहेत. आपण सर्व तर लाडकी बहीण आहातच, पण लाडकी बहीणपेक्षा वर आपल्याला काहीतरी व्हायचंय. प्रत्येक बचत गटच्या महिलांना मला उद्योजिका बनवायचंय. घेवण देवण तर होतच राहणार, पण महिलांना सुद्धा उद्योजिका बनवायचंय. त्या कारण आम्ही दरवर्षी कुसुम महोत्सव घेतो नांदेडला, जिथे बचत गटचे महिला येतात, आम्ही त्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतो की त्यांना आपलं काय विक्रीचं सामान असेल त्यांचं किंवा जेवणाचं सामान असेल तिकडे ते ते सगळं करू शकतात. कारण की आपल्या मतदारसंघात रेणापूरला एक महिला राहते जे बचत गट चालवतात आणि ते आवळा कॅन्डी बनवतात. मी तुम्हाला सांगते, 2 दिवसात त्यांचा लाखांचा प्रॉफिट होतो, एवढं ते आवळा कॅन्डी विकून करतात. तर आपल्या महिलांमध्ये ताकद असते, ती क्षमता आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा भरभरून काही गोष्टी करायच्या आहेत. शेतकऱ्यांसाठी सुद्धा शेतकरी मेळावे घेऊया.
आणि असे भरपूर काही योजना आहेत जे आपल्या सरकार आपल्याला देते, आपल्यापर्यंत पोहोचवते. त्याचा प्रयत्न आम्ही करतच राहू की जशी लाडकी बहीण योजना आली, ज्येष्ठांसाठी जे काय असेल, श्रावणबाळ असेल किंवा निराधार योजना असेल, ज्यात त्यांचं नाव बसतं त्याच्यात आम्ही त्यांना बसवायला प्रयत्न करूया. आणि शेतकऱ्यांना मला एक आवर्जून सांगायचं आहे की 15 डिसेंबरला आपल्याला रबी पीकचं जे काय हे आहे, तुम्हाला 15 डिसेंबरला तुम्ही कालावधी आपली संपते, 1 रुपये पीक विमा आपला सरकार देतोय, तर आपण लवकरात लवकर ते पीक विमा भरून घ्या. 1च रुपये लागतो त्याच्यासाठी, त्यामुळे त्याच्या सुद्धा मी इकडे तुम्हाला सांगते. विजेचा त्रास असतो, विजेचं जे काय आहे आम्ही प्रयत्न करूया. डीपी असेल, गावोगावी फिरताना डीपीचा प्रश्न असेल, भरपूर काही गोष्टी आहेत, तर त्याचे आम्ही जास्त कसं लक्ष त्याच्यावर करू शकतो त्याचे प्रयत्न राहतील. पांदन रस्ते म्हणाव, सभागृह म्हणाव, आपले शेड म्हणाव, हे सगळे गोष्टी असतील. पण जेव्हा मी साहेबांबरोबर आता 4-5 दिवस मुंबईला होते तेव्हा जलजीवन मिशन, आम्हाला असं वाटतं की प्रत्येक घरी नळ असायला पाहिजे आणि फिल्टर पाणी तिकडे यायला पाहिजे. तर जलजीवन मिशनचं जे काय आपल्या सरकारने ती योजना आणली आहे त्याच्यावर जास्त लक्ष केंद्रित करून प्रत्येक घरात फिल्टरचं पाणी यायला पाहिजेच, त्याच्यावर आमचे जास्तीत जास्त लक्ष असतील. बाकीचे जे काय असतील, रस्ते असतील, नाणे असतील, स्मशानभूमीचा रस्ता असेल किंवा स्मशानभूमी असेल, हे सगळे गोष्टी होतच राहतील. सभागृह असेल, शेड असेल, हे सगळे गोष्टी होतच राहतील. कारण मला माहिती आहे, मला तांड्यांचा जास्तीत जास्त विकास करायचा आहे. आपल्या सर्वांनी इतकं भरभरून आशीर्वाद दिलं आणि असं एकही तांडा नव्हता जिथे मायनस झालंय, त्यामुळे हे उपकार मी कधीच विसरणार नाही. आणि त्यामुळे तांड्यातला जेवढा काही विकास करू शकू त्याच्यावर जास्त लक्ष केंद्रित करणार. आपण सर्व इकडे बसलात, ऐकलात, इथं सुंदर परफॉर्मन्स झालं. मला इतकं प्रेमाने तुम्ही तेव्हा पण प्रचारात स्वागत केलं, आता सुद्धा स्वागत केलं, त्याच्याबद्दल आभार मानते. माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.
आपले लोकप्रिय आमदार आदरणीय ॲडव्होकेट श्रीजयाताई चव्हाण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यासोबत आलेले, आता माझं गाव असल्यामुळे सगळ्याचे नाव घ्यावं लागणार आहे, आमचे सहकारी बाळासाहेब देशमुख, बाळासाहेब साहेब या गटाचे जिल्हा परिषद सदस्य आमचे भीमराव पाटील कल्याण साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य गणेशरावजी शिंदे साहेब, आमचे मार्केट संचालक आमचे मार्गदर्शक गांधीजी पाटील पवार, आमचे भाजपाचे तालुका महामंत्री मुन्नाभाई चांडक, आमचे माजी गटनेते माधवरावजी कदम, आपल्या भोकर विधानसभेचे आमचे युवकचे अध्यक्ष माधव पाटील शंकरकर, मुख्य पंचायत समितीचे माजी सभापती शत्रुघ्न पाटील गंधस, आमचे बाळासाहेबाचे माजी सरपंच आमचे मित्र मारुती पाटील जाधव, या ठिकाणी उपस्थित तालुक्याचे भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष आमचे मार्गदर्शक बालाजीराव खटीक साहेब, नांदेड मार्केट माजी सभापती माणिकरावजी जाधव साहेब, आमचे सहकारी भोकर विधानसभा युवक काँग्रेसचे आमचे विनोद चव्हाण, अमोल राठोड या ठिकाणी उपस्थित आपल्या आमच्या PHU चे मेडिकल ऑफिसर असतील, शाळेचे मुख्याध्यापक, आमचे गावचे ग्रामसेवक आमचे सोगे साहेब असतील, आमचे समाजाचे आमचे मार्गदर्शक मुख्य नगरपालिकेचे सदस्य आमचे सहकारी उत्तमराव चव्हाण साहेब, आमचे रामसिंग चव्हाण, या ठिकाणी आमचे नागरावजी पाटील, या ठिकाणी उपस्थित तांड्याचे आमचे नाईक कारभारी, आमचे गाव मानकरी, गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच, माजी उपसरपंच, सर्व माजी ग्रामपंचायत सदस्य, या ठिकाणी परिसरातील आलेली आमची काही मंडळी, आपल्या तांड्यातील सर्व हमार याडी भेडे, आपण से युवक मंडळ आणि आपण आज आवर्जून आपण नेता आदरणीय श्रीजयाताई चव्हाण या स्वागत करे सारू आपण से या ठिकाणी आये जकोण आपण से बंधू आणि भगिनी. आज या ठिकाणी दिदीला सांगायला झालं तर आपण भोकर विधानसभा मतदारसंघात आज एका बूथवर 1135चा बूथ आहे आणि त्याच्यात 900 आपण झालेलं मतदान 937, 67 आणि त्यापैकी 928 कमळ. त्यामुळे भोकर विधानसभा मतदारसंघात एक नंबरवर एका बूथवर एवढं लीड कुठंच नाही समजा. एवढं मोठं प्रेम आपल्याला आमच्या तांडावासियांनी दिले. त्यात माझं योगदान शून्य. माझं एक मतदान करून मी गेलो बाहेर आणि दिवसभर मी बाहेरच होतो दौऱ्यावर. साहेबाचे फोन यायचे, इकडे जा, तिथे जा, तिथे आम्ही जायचं. दिदीचं फोन यायचं, भाभीजीचा फोन यायचा, तिथं मी होतो. पण हे पूर्ण श्रेय आमच्या तांडावासियांना देतो. आमच्या तांड्याचे नाईक, कारभारी, गाव मानकरी असतील, आमचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायतचे माणसं, आमचे युवक मंडळ, आमच्या लाडक्या बहिणी मुख्यमंत्र्याच्या, सगळ्या आमच्या महिला मंडळ आणि सर्वांनीच ज्याचं मतदान नाही आलं ते सुद्धा मुलं यावेळेस म्हणजे कामाला पडले. त्यांनी सुद्धा मोटरसायकलवर लोकांना घेऊन एक स्पर्धा लागली आणि दिदी यावेळेस थांबल्यात, त्यांना आपल्याला खूप मोठ्या संख्येने मतदान आपल्याला या ठिकाणी करायचं आहे म्हणून सगळ्यांनी चंग बांधलं आणि आदरणीय साहेबांना, भाभीजींना आमचं पाच किंवा सात मत बाजूला करायचं. चिकाळा तांडा मोठा असेल, आता मारुती पाटलाचं शंकरचं असेल, ते गाव म्हणजे आमचं परंपरागत पुढं आधी राहायचं. पण एवढं मतदान केल्यानंतर आपण प्रत्यक्ष मतदाराच्या भेटी घेण्याचा योग हा पहिली वेळेस आपल्या रूपाने आम्हाला मिळाला. साहेबाकडून अपेक्षाही नव्हती, कारण साहेब खूप मोठी व्यक्ती आहे. साहेब महाराष्ट्राचं राजकारण करतात. साहेबाचा आशीर्वादच आपल्यासाठी खूप आहे. पण आपण या ठिकाणी जे आज आलात आणि एक नवीन प्रकारचं काम आपण या ठिकाणी हातात घेतलं, त्याबद्दल मी सर्वप्रथम आपले आभार मानतो. आणि आता आमच्या सरपंच साहेबांनी सांगितल्याप्रमाणे गुरुजींनी आपलं 1800 मीटर लांबीचा हा जो इसापूरचा उजव्या तलावातून दरेगावकडे जाणारा मायनर मधून आपण 1800 मीटर लांबीचा कॅनल करून चिकाळा तांडा मोठा तलावामध्ये आपण सोडलाय आणि ते कामही आता पूर्णत्वास गेलं. जवळपास 10-15 वर्ष त्या कामासाठी आपल्याला लागले. ते एक काम करण्यासाठी माझ्या मी विद्यार्थी दशेपासून आधी माझे जिल्हा परिषद सदस्य माझे मोठे बंधू होते आणि तेव्हापासून नंतर माझ्या हातावर असेल किंवा आता यांच्यापर्यंत सर्वांनीच झटलो, गावकऱ्यांनी सर्वांनी सहकार्य केलं. विशेषतः आमचं चिकाळा तांडा लहान असेल, आमचा डांग्या तांडा असेल, काही डोंगावाल्याची जमीन आहे, हजापूरवाल्याची आहे, काही चिकाळा तांडा मोठ्याची आहे, सर्व शेतकऱ्यांनी सहकार्य केलं आणि जमिनीचा मावेजा न भेटता आम्ही खोदकाम करू दिले या चारी पाची तांड्याच्या लोकांनी. मग त्या बिचारा सगळ्यांचे आम्ही आभार मानतो. आणि आता काम पूर्णत्वास गेलं, फक्त त्या ठिकाणी गेट बसवायचं आपल्याला. एक लहान तांड्याच्या तलावाकडे एक गेट, एक हजापूरकडे आणि एक आपल्या इकडे येणार. त्या गेटच्या ठिकाणी पाणी डायरेक्ट आले की थोडा वाद त्या ठिकाणी उद्भवतो आणि कोणाला वाटतं बा पाणी आल्यानंतर आता किती दिवस राहते की आपण हे करावं. आपण आदरणीय साहेबांनी त्या संबंधित विभागाला UPP ला पत्र सुद्धा दिले, कन्स्ट्रक्शन विभागाला. काल मी यांच्यासमोर ईलाही बोललो, माझ्याकडे ते पत्र आता आपण दिलेलं आहे साहेबांचं. खेडकर साहेबांनाही बोललो, त्यांचंही काम चालू आहे. ते कंचलवार साहेब SC ला त्यांनाही बोलणं झालं, चालू आहे, तो होऊन जाईल समजा तो. आणि आता आपण ज्या उद्देशाने तलावामध्ये पाणी आणून आपण सोडलो सिंचनासाठी, तर त्या कामासाठी आता जवळपास 50-60 मोटारी आपल्या तिथे बसलेल्या आहेत. आता विषय असा आहे की त्याची खोली कमी आहे. तो जुना 1972ला वसंतरावजी नाईक साहेब CM असताना दुष्काळामध्ये रोजगार हमी योजनेतून त्या काळामध्ये केलेला तलाव आहे. आमची विनंती आहे की त्याला जागा भरपूर आहे तिथे, त्याला आपण थोडं त्याची डेप्थ जर वाढवली आणि रुंदीकरण वाढवलं तर आपलं एकदम स्टोरेज एवढं होईल की आपल्याला नंतर बघायचं काम पडणार नाही. नसता आता सध्याचं जर परिस्थिती पाहिली आपण तर दुसरा रोटेशन येईपर्यंत पाणी संपून चाललं त्याच्यातलं. आणि लिकेजेस जे आहे, लिकेजेस त्याचं मोठं आहे, त्यामुळे तो आहे सध्या MI झडपीकडे आपल्या लघु पाटबंधारे जिल्हा परिषद नांदेडकडे, पण यांच्या आवाकाच्या बाहेरचा विषय आहे, तो आपण स्थानिक स्तराला द्यावा लागेल, लोकल सेक्टरला तिकडं, आणि तो स्टेट गव्हर्नमेंट कडून आपल्याला ते करावं लागेल. आणि काही असं अवघड काम नाही, आपण लक्ष दिलं तर ते सहज होऊ शकते. त्यामुळे हे सगळे कामं होतील, रस्ते नाले हे होत राहतील, फुटत राहतील, सगळ्या गोष्टी होणार आहेत, पण तो महत्वाचा विषय आहे. आमच्या इथल्या ऊसतोड कामगाराला आज ऊस मालक आपण करून टाकला साहेबाच्या आशीर्वादाने, हे खूप मोठं काम आपलं झालं आणि एवढं सहज ते भेटलेलं नाही. माझ्या विद्यार्थी दशेपासून आजपर्यंत मी त्या कामासाठी कार्य म्हणजे संपर्कात राहत राहत मी लीडर केव्हा होऊन गेलो मला कळालं नाही. एवढं आपलं त्या कामासाठी डिवोशन झालं, त्याग आपण केलं आणि सगळ्या लोकांनी सहकार्य केलं. सगळ्याची मागणी आमची एकच होती की बा कॅनलचं पाणी आपल्या इथं आलं पाहिजे. आज एकदम व्यवस्थित आहेत लोक. आज माणसं आमची गर्दी जास्त राहील पण गर्दी कमी व्हायला लागली, कॅनलचं पाणी आल्यामुळे गर्दी कमी व्हायला. लोक म्हणले सकाळी आम्ही मतदान करून टाकतो बाबा, पण आम्हाला कार्यक्रमाला बोलू जाऊ, पण आमचा वेळ याच्यात होत जाते. पण आज आपण आलात म्हणून सगळ्या मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी आले.
बिनविरोधची परंपरा आमच्या ग्रामपंचायतची. आज आमचे गुरुजी, आमचे मामा 10वे सरपंच आहेत आमच्या इथे. बिनविरोध ग्रामपंचायत आम्ही काढतो. हे सगळे तांडे आता गोळा तांड्याला गेले, आपण लहान तांड्याला गेले, ते खूप मला वाटतं महाराष्ट्रात कुठेच नसेल, कुठेच नसेल. त्यामुळे परत स्थापनेपासून आपण बिनविरोध या ठिकाणी आहे. सगळे एका समाजाचे लोक राहतात, सोयरे धायरे भावकी गुन्ह्या गोविंदांना मानतात. आमचा एकच देव, आमचे एकच सगळ्या गोष्टी, त्यामुळे व्यवस्थित सगळ्या गोष्टी चालतात. खूप मोठं मेहनत आमचे नाईक असतील, कारभारी असतील, ते आमचे डाव मानकरी ही मंडळी, आमचे सरपंच असतील, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, या सर्वांनी रोज एकांत तास तरी वेळ द्यावा लागते. आज झिरो क्राईम हे आहे, झिरो FIR आहे पोलीस स्टेशनला. एकही वाद आमचा पोलीस स्टेशनला जात नाही. काही झालं तर बिचारे लोक ऐकतात, गावातल्या गावात मिटवतात. त्यामुळे सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. आता आमचे सरपंच साहेब म्हणल्याप्रमाणे रोजगाराचा आपण जो विषय सांगितला तो विषय आम्ही पटवून सांगितलं. बरेच मुलं शिकलेले आहेत. आपण जर कॅम्प अरेंज केला तर त्याच्यात बरेच 5-10 मुलं आपले लागू शकतात. काही मुलं लागलेले आहेत, बेरोजगार आहेत, हे सत्यच आहे. यामुळे सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपण करावं लागेल. आता महत्वाचा विषय आहे आमचा ऊस. आपण कॅनलचं पाणी दिल्यामुळे ऊस लागवड झालेली आहे आणि आमची जमीन चिकाळा तांडा सजा नसल्यामुळे त्याला तो सज्जा जो असतो ना तो नाही, त्यामुळे इथला एक वेगळा कोड देण्यासाठी माझे नरेंद्र दादा आलते, चेअरमन साहेबाला आम्ही सांगितलं, डायरेक्टर माधव पाटील असतील, त्यांच्या पुढे विषय झाला. तर माझी विनंती आहे की बुवा ऊस कसं झालंय, आता आमची जमीन हजापूरमध्ये आहे, डोणगावमध्ये आहे, रोहितपुरा तांड्यात आहे, तुमच्या पिंपळकोट्यामध्ये आहे, चिकाळ्यामध्ये आहे, 5 गावामध्ये आमची जमीन विभागली आणि टोळी आपली पडते चिकाळ्याच्या नावाने, तर मग चिकाळा तांडा मागे राहतो, हजापूरला पडली की हजापूर मागे राहतो, अशा पद्धतीचं व्हायला. त्यामुळे तांड्याच्या नावाने जर एक कोड दिलं, पाचही सज्जामधले जेवढी आमच्या जमिनी आहेत तेवढ्याला जर एखादी टोळी आपण टाकली तर तो वेळेवर ऊस जाईल. आणि गोरगरीब लोक असतात, खूप अडचणीतून कॅनलचं पाणी आम्हाला काही लिफ्ट इरिगेशन नाही भेटलं, फ्लो इरिगेशन नाही भेटलं, आपल्याला लिफ्ट करून घ्यावं लागलं. त्यामुळे तिथे मोटारी बसवा, ते पाईपलाईन करा, खूप मोठा खर्च आलेला आहे. त्यामुळे माझं मत टोळी जर दिली तर वेळेवर त्यांचं ऊस जर गेलं, लोकांना त्याचा एक आपल्याला आधार भेटेल, अशी माझी विनंती आहे. आपल्यामुळे मुदखेड हजापूर रस्ता असेल, इथून रोही पिंपळगावचा आता तांड्याचा आपण रोजगार हमी योजनेमधून हा रस्ता केला, मोठा तांडा ते रोहितपुरा तांडा, आणि त्याला नंतर VRचा दर्जा देऊन CMGSY मध्ये करून आपण तो रस्ता साहेबाच्या मार्गदर्शनाखाली आपण करून घेतला. त्यामुळे आपल्याकडे काही राहिलेलं नाही. चौकून आमच्या गावाला येण्यासाठी रस्ते आहेत. सरपंचांनी सांगितलेले काही गावातले अंतर्गत रस्ते असतील, CC नाल्या आपल्या काही अंगणवाडीचे शाळा म्हणजे भरपूर झालेले आहे. अजून काही लागले तर आपण आजपर्यंत दिला, आताही 5, 25, 30 लाख रुपये आपण या ठिकाणी दिलेले आहेत. यापुढे अजून राहिलेली कामं आपण द्यावं, कारण तांडा मोठा आहे. चिकाळा तांडा म्हणजे आज जवळपास 1200 वोटिंग आहे आपली आणि त्यामुळे आम्हाला लागणारच आहे आणि आपण आजपर्यंत देत आलात, यापुढे द्या. या ठिकाणी पुन्हा आमच्या सर्व तांडावासियाचे सगळ्याचे मनपूर्वक आभार मानतो की आपल्या सर्वांमुळे आमचा बूथ आज विधानसभेमध्ये एक नंबरवर आलं. आमची शान त्या ठिकाणी आपण ठेवलात आणि हे करत असताना अशाच पद्धतीचं प्रेम त्यांनी आजपर्यंत आपल्याला दिले. आता एवढ्याशा तांड्यामध्ये आम्ही दोघेही भाऊ जिल्हा परिषद सदस्य झालो. पंचायत समितीला मी पुन्हा एकदा उपसभापती झालो. हे सर्व लोकांच्या ताकदीमुळे, आपल्या मतदारसंघातल्या लोकांच्या ताकदीमुळे आम्हाला पूर्ण आमचे जे जिल्हा परिषद गटामध्ये गाव आहे, त्या सगळ्या गावांनी आम्हाला एकदम लेकरा बाळासारखं, आमच्या भावासारखं त्यांनी आम्हाला प्रेम दिलं आणि त्या सगळ्याच्या बळावर गावचे असतील, आमच्या शेजारचे लोक असतील, सगळ्यांच्या जीवावर आपण निश्चितपर्यंत आजपर्यंत त्यांनी प्रेम दिले. आणि हे सगळं करण्यासाठी आम्ही आदरणीय साहेब असतील, भाभीजींनी आम्हाला खूप प्रेम दिलं. भाभीजीचा कमीत कमी 25 वेळेस या ठिकाणी चक्रा झाल्या असतील. भाभीजी अतिशय लोकप्रिय आमचा तांडा. भाभीजी बोर झाले की आपण दौरा रोहिदासच्या तांड्याला जाऊ. म्हणजे असं एक जिव्हाळा तो आपण यापुढे राहील. मी व्यक्तिशः आमचे नाईक असतील, कारभारी, सर्व डाव मानकरी, सरपंच, उपसरपंच, सर्व आमचे ग्रामपंचायतची टीम, आमचे काही लोक पदावर नसतानाही त्यांनी खूप काम केलं, त्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि सर्व 928 कमळाचं जे श्रेय आहे ते पूर्ण मी आमच्या गावकऱ्यांना देतो. त्यामुळे आपण अशाच पद्धतीचे प्रेम यापुढे आपल्या सर्वांचं राहील असं व्यक्त करतो आणि आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार.